श्री स्वामी समर्थ. आश्विन महिन्याच्या प्रतिपदा तिथीला म्हणजेच घटस्थापना दिवशी घरोघरी घटस्थापना केली जाते, घट बसवले जातात. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये घटाला पाणी घातले जाते, माळा अर्पण केल्या जातात, नैवेद्य दाखवला जातो. त्याचप्रमाणे घटाजवळ अखंड दिवासुद्धा लावला जातो आणि नवरात्रीच्या नऊ दिवस आपण देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजासुद्धा करत असतो. नवरात्रीचा उपवास आणि व्रतसुद्धा केले जाते. घट विसर्जन करताना म्हणजेच नवमी तिथीला किंवा दशमी तिथीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी घट आपण कधी उठवायचे आहेत, कशा प्रकारे उठवायचे आहेत, उपवास कधी सोडायचा आहे, घट उठवताना नैवेद्य काय दाखवायचा, घटावरती आपण कडाकणी किंवा फुलोरा जो बांधत असतो तर तो कधी बांधायचा आहे, घटाजवळच्या अखंड दिव्याचे काय करायचे, तो कधी उचलायचा आहे, तसेच घटासाठी आपण जे साहित्य वापरलेलं असतं म्हणजे ज्या माळा बांधलेल्या असतात, जो घट आपण वापरलेला असतो, घटामध्ये जे नाणं सुपारी टाकलेलं असतं आणि जे धान्य उगवतं तर या सर्वांचे काय करायचे आणि देवघरातील देव जे आपण विड्याच्या पानावरती स्थापन केलेले असतात तर हे देव आपल्याला कधी हलवायचे आहेत, देवांना कधी स्नान घालायचं आहे, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. यंदाची नवरात्र ही दहा दिवसांची आहे. घटस्थापना बावीस सप्टेंबरला झालेली आहे आणि दसरा जो आहे तर तो दोन ऑक्टोबरला आहे आणि एक ऑक्टोबरला आहे नवमी तिथी. आपल्याकडे जर घट नवमीला उठत असतील तर आपल्याला नवमीला उठवायचे आहेत आणि जर दसऱ्याच्या दिवशीच उठत असतील तर दसऱ्याच्याच दिवशी उठवायचे आहेत. आपल्या कुटुंबाची जी परंपरा आहे, आपला जो कुळाचार आहे तर त्याचप्रमाणे आपल्याला घट नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी उठवायचे आहेत, कारण नवमी तिथीला किंवा दशमी तिथीला घट उठवण्याची मान्यता ही धर्मशास्त्राने सुद्धा दिलेली आहे. आता आपण जेव्हा घट उठवतो तर त्याच्या आदल्या दिवशी कडाकणी बांधली जातात, ज्याला फुलोरा म्हणतात. मग यामध्ये कडाकणी असतात, धपाटे असतात आणि देवीचे दागिने म्हणजे कडाकण्याचं जे पीठ आहे तर यापासून देवीचं मंगळसूत्र, देवीचे जोडवे, तर असे दागिने, देवीची नथ असे दागिने केले जातात आणि आपण हे घटावरती बांधत असतो. फक्त आपण जेव्हा हे दागिने करतो किंवा कडाकणी धपाटी करतो यामध्ये मिठाचा वापर करायचा नाही, कारण देवीच्या डोक्यावरती कधीही मिठाचे ओझे नसावे. तसेच जेव्हा आपण घट उठवतो तर त्या दिवशी आपण पुरणपोळीचा नैवेद्य करत असतो आणि हा नैवेद्य आपल्याला घटाला घट उठवण्याच्या अगोदर दाखवायचा आहे. म्हणजे नैवेद्य काय असणार आहे तर पुरणपोळी. कडाकणी जी आहेत तर ती घट उठवण्याच्या आदल्या दिवशी केली जातात, परंतु काही भागामध्ये सप्तमीला किंवा अष्टमीला सुद्धा कडाकणी केली जातात. आता आपल्या पद्धतीनुसार आपले जर दसऱ्याला घट उठत असतील आणि आपल्याकडे जर सप्तमीला कडाकणी करण्याची पद्धत असेल तर आपण सप्तमीला करायची आहेत आणि जर आपल्याकडे आदल्या दिवशी कडाकणी करत असतील तर ज्यांचे घट नवमीला उठणार आहेत तर त्यांनी अष्टमीला कडाकणी बांधायची आहेत आणि ज्यांचे घट दसऱ्याला उठणार आहेत तर त्यांनी मात्र नवमी तिथीला कडाकणी बांधायची आहेत, म्हणजे दसऱ्याच्या आदल्या दिवशी बांधायची आहेत. अखंड दिवा जो आपण घटाजवळ लावलेला असतो तर तो जेव्हा आपोआप शांत होईल म्हणजे आपोआप विझेल तर तेव्हाच आपल्याला तो उचलायचा आहे. तोपर्यंत तो दिवा आपल्याला हलवायचा नाही. जरी आपण घट हलवले तरी अखंड दिवा मात्र विजेपर्यंत त्याच जागेवरती आपल्याला ठेवायचा आहे. आता देव कधी हलवायचे आहेत तर देव जे आहेत तर ते दसऱ्याच्या दिवशीच हलवायचे असतात. दसऱ्याच्या दिवशी पानावरून देव काढायचे, त्या देवांना आपल्याला विधिवत स्नान घालायचं आहे आणि विधिवत आपल्याला देवपूजा करायची आहे. देवघरामध्ये नवीन कापड अंथरून त्या नवीन कापडावरती आपण या देवांची पूजा करायची असते. जरी नवमी तिथीला घट उठवले तरी सुद्धा देव जे आहेत तर ते मात्र दसऱ्याच्या दिवशीच उठवले जातात. परंतु इथे सुद्धा तुमची जशी पद्धत आहे तर त्यानुसार तुम्ही करू शकता, परंतु बऱ्याच भागामध्ये दसऱ्याच्या दिवशीच देव जे आहेत तर ते उठवले जातात. उपवास कधी सोडायचा आहे तर नऊ दिवस ज्यांनी उपवास केलेला आहे तर त्यांनी नवमीला उपवास सोडायचा आहे. नवमीला जर घट उठत असतील तर घट उठल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना सुद्धा आपल्याला गोड पदार्थ खाऊन किंवा पुरणपोळी खाऊन हा उपवास सोडायचा आहे. तामसिक अन्नपदार्थ, मांसाहार, कांदा लसूण तर हे पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. आता ज्यांचा उठता बसताचा उपवास आहे तर त्यांनी काय करायचं आहे, आपण पहिल्या दिवशी जसा उपवास करत असतो तर तसाच उपवास हा नवमी तिथीला करायचा आहे आणि दसऱ्याच्या दिवशी घट उठल्यानंतर सोडायचा आहे. ज्यांचे घट दसऱ्याला उठतात त्यांनी असे करायचे आहे आणि ज्यांचे घट हे नवमी तिथीला उठतात तर त्यांनी मात्र अष्टमीला उपवास करायचा आहे आणि नवमीला सुद्धा घट उठेपर्यंत उपवास करायचा आणि घट उठल्यानंतर तो उपवास सोडायचा आहे. इथे सुद्धा आपण आपल्या पद्धतीनुसार करायचा आहे, कारण काही भागांमध्ये पहिल्या दिवशी उपवास केला जातो, त्यानंतर सप्तमी, अष्टमी आणि नवमीला सुद्धा उपवास केला केला जातो. आता आपला जसा उपवास आहे तर त्यानुसार आपल्याला तो उपवास सोडायचा आहे. परंतु नवमीला जर आपले घट उठत असतील तर घट उठल्यानंतरच हा उपवास सोडायचा आणि दसऱ्याला घट उठत असतील तर दसऱ्याला आपण हा उपवास सोडू शकतो. घट उठवण्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर रोजच्याप्रमाणेच आपल्याला देवीची पूजा करायची आहे आणि यानंतर आपले घट हे जर आपण नवमीला उठवत असू तर आपल्याला घटाला नववी माळ घालायची आहे, घटाला पाणी घालायचं आहे. आणि जर आपण दशमीला घट उठवणार असू तर मग मात्र आपल्याला घटाला माळ घालायची नाही, कारण आपण नवमीलाच नववी माळ घातलेली असते. मग दशमीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी आपल्याला घटाला फक्त हळदी कुंकू व्हायचं आहे. आता जर नवमी तिथीला आपण घट उठवत असलो तरी घट आपल्याला उठवायचे आहेत, परंतु देव मात्र हलवायचे नाहीत. आणि जर दशमीला आपले घट उठत असतील तर आपल्याला काय करायचं आहे, घट उठवण्याच्या अगोदरच पानावरती बसलेले सर्व देव जे आहेत तर ते पानावरून तामणामध्ये घेऊन रोजच्याप्रमाणे देवांना आंघोळ घालायची आहे. देवघरामध्ये नवीन कापड अंथरून सर्व देव आपापल्या जागेवरती ठेवून देवांना हळदी कुंकू, अक्षता, फुले अर्पण करून धूप दीप लावून देवांची विधिवत पूजा करायची आहे. यानंतर देवीची आपल्याला आरती करायची आहे, घटाला हळदी कुंकू व्हायचं आहे. मंगल कलश जो आहे तर मंगल कलशाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि यानंतर आपल्याला घटासमोर बसायचं आहे आणि देवीचं स्मरण करायचं आहे, आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि देवीकडे आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे की मी तुझी नऊ दिवस मनापासून पूजा केली आहे, त्या पूजेमध्ये काही चूकभूल झाली असेल तर क्षमा असावी, तुझा आशीर्वाद माझ्यावर व माझ्या कुटुंबावर सदैव असू दे. यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा किंवा कुलदेवीचा मंत्र आपला आहे तर या मंत्राचा किंवा नवार्णव मंत्राचा एकशे आठ वेळेला आपल्याला जप करायचा आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या मंत्राचा जरी आपण जप केला तरी सुद्धा चालेल. यानंतर घटावरती आपल्याला अक्षता टाकायच्या आहेत आणि अक्षता टाकल्यानंतर आपल्याला घट हलवायचा आहे. घट हलवताना सर्वप्रथम उत्तर दिशेला हलवायचा आहे. यानंतर घटावरील नारळ उचलून आपल्या कपाळी लावायचा आहे आणि यानंतर घट उचलून आपल्या कपाळी लावायचा आहे. जर आपल्याकडे नारळ ठेवत नसतील तर फक्त घट उचलून कपाळी लावायचा आहे आणि त्यानंतर खाली ठेवायचा आहे. यानंतर पाच वेळेला खालून वर तर असा घट उचलायचा आहे आणि उचलताना कुलदेवीचं नाव घ्यायचं आणि उदो उदो तर असं म्हणायचं आहे. आणि यानंतर ज्या घटाला घातलेल्या आपण माळा आहेत तर त्या तोडायच्या असतात. आता आपण घट उठवण्यासाठी लोकांना सुद्धा बोलवत असतो. घटातील जे पाणी आहे तर ते घरामध्ये शिंपडायचं आहे, झाडांना घालायचं आहे, तुळशीला मात्र घालायचं नाही. घटाच्या ज्या माळा आहेत तर त्या आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्माल्यामध्ये विसर्जित करायच्या आहेत. घटातील उगवलेलं जे धान्य आहे तर ते देवांना अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या केसामध्ये माळायचं आहे. पुरुषांनी टोपीमध्ये तर महिलांनी आपल्या वेणीमध्ये हे धान्य माळायचं आहे. थोडं थोडं धान्य जे उगवलेलं आहे तर ते आपल्या केसामध्ये आपल्याला घालायचं आहे. कलशातील नाणं स्वच्छ करून आपण तिजोरीमध्ये ठेवू शकतो. यासोबत जी सुपारी आहे तर तिचं आपण विसर्जन करू शकतो किंवा तिजोरीमध्ये ठेवू शकतो. त्याचप्रमाणे घटावरती जो आपण नारळ ठेवलेला आहे तर तो आपण विसर्जित केला तरी चालतो किंवा जर आपली प्रथा असेल की आपण हा नारळ फोडतो तर आपण फोडला तरी चालेल, त्याचा प्रसाद बनवला तरी चालेल. परंतु शक्यतो आपण या नारळाची नवरात्रीच्या काळामध्ये देवी म्हणून पूजा केली असते, त्यामुळे आपल्याला हा नारळ हा पाण्यामध्ये विसर्जनच करायचा आहे. परंतु जर तुमच्याकडे फोडत असतील तर तुम्ही फोडू सुद्धा शकता. यानंतर घटाची जी पाने आहेत, फुले आहेत तर ती सुद्धा आपल्याला विसर्जित करायची आहेत. घटाला बांधलेला धागा आपण हातामध्ये बांधला तरी चालतो, कारण या धाग्यामध्ये दैवी तत्व निर्माण झालेले असते. पूजेमध्ये वापरलेले तांदूळ असते तर ते आपण पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत किंवा त्याचा घरामध्ये प्रसाद बनवला तरी सुद्धा चालतो. किंवा आपल्या घरामध्ये जे तांदूळ आहेत तर त्यामध्ये आपण हे तांदूळ मिक्स करून त्या तांदळाचा भात बनवू शकतो. जर आपण देवीची ओटी भरलेली असेल तर ते साहित्य आपण स्वतः वापरू शकतो किंवा जेव्हा आपण कुलदेवीच्या स्थानावरती जाऊ तर त्या ठिकाणी गेल्यानंतर आपण त्या साहित्याने पुन्हा ओटी भरू शकतो. जे खराब साहित्य आहे तर ते तेवढं आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे फळे वगैरे असतील आणि साडी वगैरे आहे तर ती तशीच ठेवून आपण मूळस्थानी जेव्हा कधी जाऊ तर त्यावेळेला आपण तीच साडी नेऊन त्या ठिकाणी सुद्धा देवीची ओटी भरू शकतो. किंवा जशी ओटी आहे तशी एखाद्या सौभाग्यवतीला घरी बोलावून तिला हळदी कुंकू लावून तिला ही ओटी आपण दिली तरी सुद्धा चालेल. घटाची जी माती आहे तर ती झाडाखाली टाकावी किंवा शेतामध्ये टाकावी किंवा आहे असा घट उचलून त्या धान्यासह आपण शेतामध्ये नेऊन ठेवू शकतो.
तसेच दिवाळीमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मीपूजन आपण करत असतो, तर त्यावेळेला सुद्धा जर आपण मातीचा घट वापरलेला असेल तर तो घट स्वच्छ करून आपण ठेवायचा आणि दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजनाच्या वेळेला त्या घटाचा वापर केला तरी सुद्धा चालतो. जर आपण पितळेचा तांब्या घट म्हणून वापरलेला असेल तर तो स्वच्छ करून आपल्याला घरामध्ये ठेवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण विधिवत घटस्थापना करतो त्याचप्रमाणे विधिवत योग्य पद्धतीने आपण जर घट विसर्जन केले तर घरामध्ये सुखसमृद्धी नांदते आणि आपले नवरात्रीचे व्रत हे सुफळ संपूर्ण होते, आपल्याला देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. घटाचे जे धान आहे म्हणजे जे उगवलेलं धान्य आहे तर ते लाल किंवा पिवळ्या कापडामध्ये बांधून त्या धानासोबत आपल्याला थोड्याशा अक्षता आणि जी आपण अगरबत्ती घटाजवळ लावलेली असते तर त्याची थोडीशी चिमूटभर रक्षा बांधून आपण आपल्या दुकानामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी किंवा आपल्या तिजोरीमध्ये ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी ठेवू शकतो, अगदी पर्स पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकतो. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद मिळतो आणि आपल्यावरती नवदुर्गेचा सुद्धा आशीर्वाद राहतो. घट उठवण्यापूर्वी पुरणाच्या दिव्यांनी घटाला देवीला ओवाळले जाते. तर यासाठी आपल्याला पुरण तयार करायचं आहे. ज्याप्रमाणे पुरणपोळीचं आपण पुरण तयार करतो, हरभरा डाळ शिजवून त्यामध्ये गूळ घालून ते बारीक करून घेतो, तसेच पुरण करायचे आहे आणि एका ताटामध्ये हे पुरण आपल्याला थापायचं आहे आणि त्यामध्ये एकवीस होल तयार करायचे आहेत, म्हणजे एकवीस दिवे आपल्याला करायचे आहेत. त्यामध्ये तूप आणि फुलवाती घालायचे आहेत किंवा आपण सेपरेट एक एक दिवा, तर असे एकवीस दिवे या पुरणापासून तयार करून त्यामध्ये तूप आणि फुलवाती घालायचे आहेत आणि हे दिवे प्रज्वलित करून या दिव्यांनी घटाला देवीला ओवाळायचं आहे. आणि हे जे दिवे आहेत तर आपण जेव्हा घट वगैरे उठवतो त्यानंतर आपण गाईला खायला देऊ शकतो, पक्ष्यांना खायला देऊ शकतो. तसेच यातील थोडं थोडं जे पुरण आहे तर ते आपण घरातील सदस्यांना सुद्धा प्रसाद म्हणून देऊ शकतो. घट जे आहेत तर ते बाराच्या आतमध्ये उठवले जातात. ज्यांना शुभमुहूर्त हवा आहे त्यांनी शुभमुहूर्तावरती उठवावे, अन्यथा बाराच्या आत कधीही उठवले तरी सुद्धा चालतात.